वेगवेगळ्या प्रकारचे असे कुंकवाचे करंडे आहेत जे महिला हळदी कुंकूसाठी वाण म्हणून देऊ शकतात. ह्यांच्याकडे फक्त 15 रुपयापासून तुम्हाला कुंकवाचे करंडे मिळतील. हे बघा, या टाईपमध्ये पण असं तुम्हाला कुंकवाचे डबे जर हवे असतील ना ते पण मिळतील इकडे. हे बघ, मोराची डिझाईन आहे आतमध्ये, कुंकवाचा करंडा. इकडे ना 10 रुपयापासून तुम्हाला आसन मिळतील, छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत सगळ्या प्रकारचे आसन आहेत. हे बघा, त्यांना जर हळदी कुंकूसाठी असे जर वाण जरी द्यायचे असतील ना, अशा प्लेट्स आहेत तर त्या तुम्हाला इथे मिळतील. काही 25 रुपयाला असं बाऊल आहे, याच्यामध्ये काही वस्तू वगैरे ठेवू शकता किंवा भाजी वगैरे घेण्यासाठी पण मस्त आहे. हे बाऊल आहेत ना सगळे, हे 15 रुपयावाले आहेत. हे सगळ्या गोष्टी 20 रुपयावाले आहेत. असे ना छोट्या मुलांचे हलव्याचे दागिने आहेत जे मकर संक्रांतीसाठी वापरू शकतात. महिलांसाठी असे तुम्हाला जर हलव्याचे दागिने जरी हवे असतील ना मकर संक्रांतीसाठी तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता काही दिवसात मकर संक्रांत जवळ आलेली आहे, तर मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या वस्तू तसेच महिला मकर संक्रांतमध्ये हळदी कुंकूही घालतात, तर हळदी कुंकूला जे वाण देतात ते कुठे स्वस्त दरात मिळतात हे बघण्यासाठी आज आपण दादर वेस्टला आलेलो आहे. तर चला बघूया स्ट्रीट मार्केटवर कुठल्या कुठल्या वस्तू आलेल्या आहेत आणि त्याची प्राइस किती आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या मार्केटला यायचं असेल ना तर तुम्ही समोर बघू शकता हे दादर रेल्वे स्टेशन आहे. तिथे वेस्ट साईडला आलात ना तर फुल मार्केटमधनं सरळ तुम्हाला चालत येत आहे टुवर्ड्स तुम्हाला. हे बघा, या साईडला कबूतरखाना आहे आणि ही जी लाईन आहे इकडे सगळं तुम्हाला मकर संक्रांतीचं साहित्य मिळते. तर चला बघूया कुठल्या कुठल्या वस्तू मकर संक्रांतीसाठी मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती तुम्हाला बघायला मिळतील. बघा इथे मकर संक्रांतीसाठी बघा वेगवेगळ्या प्रकारचे कुंकवाचे करंडे तुम्हाला इथे बघायला मिळतील, जे महिला हळदी कुंकूला वाण म्हणूनही देऊ शकतात. हे बघा, तसेच प्लेट्स पण आहे त्यांच्याकडे. जर देवीचे मुखवटे जरी हवे असतील ना तरी त्यांच्याकडे मिळतात. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे असे कुंकवाचे करंडे आहेत जे महिला हळदी कुंकूसाठी वाण म्हणून देऊ शकतात. ह्यांच्याकडे फक्त 15 रुपयापासून तुम्हाला कुंकवाचे करंडे मिळतील. तर चला बघूया आपण त्यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे करंडे आहेत ते. हे बघा, हे कुठलेही करंडे तुम्ही घेतलेत ना जे महिला वाण म्हणून देऊ शकतात, हे कुंकवाचे करंडे आहेत. हे कुठलेही घ्या, 20 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे तुम्हाला मिळून जातील. हे बघा, या टाईपमध्ये पण अशी प्लेट आणि कुंकवाचे करंडे आहेत. हे बघा, हे कुठलेही घ्या, 20 रुपयाने तुम्हाला मिळतील. आई बघा किती मस्त वाटतोय, आई वाण देण्यासाठी मस्त आहे कुंकवाचा करंडा. हाही 20 रुपयाला आहे. हे बघा, मस्त मस्त असे यांच्याकडे कुंकवाचे करंडे बघायला मिळतील तुम्हाला. हे कुठलेही घ्या, 20 रुपयाला मिळतील. कुंकवाचा करंडा बघा किती मस्त आहे. हे जर तुम्ही कुंकवाचे करंडे जर एक डझन पर्यंत जर घेतलेत ना तर हे तुम्हाला 15 रुपयाने देतील. मस्त आहेत बघा एकदम, जे महिला हळदी कुंकूला वाण म्हणूनही देऊ शकतात किंवा असे देवीच्या इथे वगैरे पण ठेवायला मस्त आहेत.
हे पण कुंकवाचे करंडे थोडी मोठी साईज आहे, हे 30 रुपयाला आहेत. हा बघा, ही पण डिझायनिंगमध्ये असा मस्त कुंकवाचा करंडा आहे, हे 30 मध्ये. हे जर तुम्ही डझनमध्ये जर घेतलेत ना तर हे तुम्हाला 20 रुपयाने मिळतील. हे पण तुम्ही हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकता. मस्त. आणि हे कसे आहेत?
ते पण 20ला मिळणार क्वांटिटी.
हे 20 रुपयाला क्वांटिटीमध्ये घेतलात ना तर मिळेल तुम्हाला.
हे 10 रुपयाला एक,
मस्त आहे बघा, अशी वरती डिझायनिंग वगैरे आहे, वाण म्हणून देण्यासाठी मस्त आहे. 30 रुपयाला तुम्हाला मिळतील कुंकवाचे करंडे, असे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये आहेत. जर क्वांटिटी घेतली तर 20 रुपयाने तुम्हाला देतील ते. हे बघा, या टाईपमध्ये पण असं तुम्हाला कुंकवाचे डबे जर हवे असतील ना ते पण मिळतील इकडे. हे बघा, यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे असे डबे आहेत. आणि ह्या टाईपमध्ये हा कुंकवाचा डबा आहे, ज्याच्यामध्ये हे बघा असे दोन पार्टिशन आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही हळद कुंकू ठेवू शकता. हे महिला वाण देण्यासाठी मस्त आहे. ह्याची पण प्राइस 30 रुपयेच आहे, पण तुम्ही क्वांटिटीमध्ये एक डझन जरी घेतलात ना तर ते तुम्हाला 20 रुपयाने देतील. हे बघा, यांच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतील. कुंकू, हळद कुंकू हवी असेल ना तरी वाटण्यासाठी मिळतील. हे काय प्राइस आहे याची?
10 रुपयाला एक,
10 रुपयाला एक पाऊच आहे. हे बघा, याच्यामध्ये हळद आणि कुंकू दोन्ही आहे.
100 रुपये डझन,
आणि पतंगमध्ये जरी हवं असेल ना तरी मिळेल. डझन कसं आहे?
100 रुपये.
100 रुपये डझनने मिळतील. हे पण हळदी कुंकूला तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तसेच यांच्याकडे ना असे 3 मध्ये पण असे कुंकवाचे करंडे आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची 50 रुपये आहे, डझनावर घेतलं तर 480 रुपये डझन.
हे 50 रुपयाला सिंगल आहे हे पूर्ण.
30 रुपयाला एक,
जर तुम्ही डझन घेतलं तर 480 रुपयाला मिळेल. याच्यामध्ये पण तुम्ही हळद कुंकू तांदूळ वगैरे असं ठेवू शकता किंवा वाण देण्यासाठी पण मस्त आहेत. हे बघा, हे बघा, या टाईपमध्ये पण तुम्हाला जर कुंकवाचा करंडा हवा असेल ना तर मिळेल. हे बघा, हा मोराच्या टाईपमध्ये आहे, मस्त वाटतोय हा. याच्यामध्ये पण वेगवेगळे असे त्यांच्याकडे कलरमध्ये असे मोर आहेत. हे बघा, हा पण तुम्हाला 50 रुपयालाच मिळेल. जर जास्त क्वांटिटी घेतली तर त्याची प्राइस कमी होईल. तसेच त्यांच्याकडे या टाईपमध्ये अशा परड्या पण आहेत. याची काय प्राइस आहे?
60 रुपयाचे,
60 रुपयाला आहे. आणि क्वांटिटी घेतली तर किती?
600 रुपये डझन पण.
600 रुपये डझनने मिळतील तुम्हाला. हे 60 रुपयाला एक आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
हे 50ला एक आहे, 480 रुपये डझन.
50ला एक आहे, 480 रुपये डझन आहे. जर क्वांटिटी घेतली तर ते अमाऊंट कमी करतील. हे बघा, वेगवेगळ्या अशा त्यांच्याकडे प्लेट्स आहेत. आणि ही कशी आहे?
ते 80 रुपयाला एक.
हे बघा, ही पण मस्त आहे, मोराची डिझाईन आहे आतमध्ये. कुंकवाचा करंडा 80 रुपयाला तुम्हाला मिळेल. या टाईपमध्ये पण कुंकवाचे करंडे आहेत. हा बघा किती मस्त वाटतोय, मोराच्या टाईपमध्ये आहे. आतमध्ये बघा असे करंडे आहेत कुंकवाचे. हा 120 रुपयाला आहे. जर तुम्ही क्वांटिटी घेतलीत ना, जर महिलांना जर हळदी कुंकूला वाण म्हणून वगैरे द्यायचं असेल, दिसायला पण एकदम मस्त वाटतोय, ते 100 रुपयापर्यंत देतील. हे बघा किती मस्त आहे. हे बघा पाठी बघा अशी मस्त असा मोर आहे.
हे बघा, या टाईपमध्ये पण यांच्याकडे ना प्लेट आहेत जे तुम्ही पूजेसाठी वगैरे वापरू शकता किंवा हळदी कुंकूला वगैरेही वापरू शकता. यांच्याकडे छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला अशा प्लेट मिळतील ज्या 50 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे. तर तुम्ही इथे आलात ना तर इथे येऊन तुम्ही बघून घेऊ शकता. यांच्याकडे कुंकवाच्या करंड्याची किती व्हरायटी आहे बघा, जे महिला हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकतात. जर तुम्हाला हे जर सर्व घ्यायचं असेल ना, त्या दादांचं दुकान आहे ना, आकाश फरसान मार्ट म्हणून आहे. हे बघा, हे शॉप आहे, त्याच्याबरोबरच समोरच या दादांचा स्टॉल आहे, जिथे तुम्हाला खूप स्वस्तामध्ये असे कुंकवाचे करंडे मिळतील जे महिला हळदी कुंकूला देऊ शकतात. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा, यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कुंकवाचे करंडे मिळतील. हे बघा ना, इथे वेगवेगळ्या प्रकारचे ना आसन आहेत ज्याच्यावरती पाट वगैरे ठेवू शकता, मस्त आहेत एकदम. गुरुवारी वगैरे महिला यूज करू शकतात. काय प्राइस आहे यांच्याकडे ना? 10 रुपयापासून तुम्हाला आसन मिळतील, छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत सगळ्या प्रकारचे आसन आहेत. हे बघा, जर तुम्ही इथे आलात ना त्या दादांकडनं घेऊ शकता. हे बघा, समोर पण बघू शकता, मस्त मस्त असे आसन आहेत जे आता गुरुवारसाठी महिला वापरू शकतात किंवा जर वाण जरी कोणाला द्यायचं असेल ना हळदी कुंकूसाठी तरी तुम्ही देऊ शकता. 10 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे. जर तुम्हाला हे जर आसन घ्यायचं असेल ना तर ह्या दादांचं शॉप आहे ना, न्यू चामुंडा म्हणून शॉप आहे, ह्याच्याबरोबरच समोरच यांचं हे शॉप आहे. तर तुम्हाला जर आसन जर हवी असेल ना देवीसाठी किंवा वाण देण्यासाठी तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. महिलांना जर हळदी कुंकूसाठी जर वाण जरी द्यायचं असेल ना, हे बघा, हे महावीर स्टील सेंटर म्हणून आहे आणि बरोबर जागो इंडिया शॉप. आणि हे बघा इथे आहे ना, हे दादर रेल्वे स्टेशन आहे, वेस्ट साईड आहे. हे जागो इंडियाच्या बरोबर समोरच हे महावीर स्टील म्हणून आहे. महिलांना जर हळदी कुंकूसाठी असे जर वाण जरी द्यायचे असेल ना, अशा प्लेट्स आहेत तर त्या तुम्हाला इथे मिळतील. 15 रुपयापासून यांच्याकडे ना प्लेट्स आहेत. हे बघा, हे आहेत ना, हे 15 रुपयाला आहे. आणि ह्या कशा आहेत? 20 रुपयाला आहेत. आणि ह्या 30 रुपये, 20 रुपयाला आहे. हे पण 20 रुपयाला आहे. आणि ही कशी? ही 25 रुपयाला प्लेट मिळेल.
25 रुपये.
ही पण 25 रुपयाला प्लेट मिळेल. मस्त आहे महिलांना हळदी कुंकूला वाण म्हणून देण्यासाठी.
30 रुपये.
ही 30 रुपयाला आहे. क्वालिटी पण चांगली आहे यांच्याकडे, 30 रुपयाला आहे.
25 रुपये.
हे बघा, ही 25 रुपयाला असं बाऊल आहे, याच्यामध्ये काही वस्तू वगैरे ठेवू शकता किंवा भाजी वगैरे घेण्यासाठी पण मस्त आहे. हे बघा, हे 35 रुपयाला आहे, हा पण मस्त आहे, 35 रुपयाला आहे, मस्त आहे एकदम. हे पण महिला वाण म्हणून हळदी कुंकूला देऊ शकतात. हे बघा, अशी छोट्या साईजमध्ये पण तुम्हाला जर स्टीलच्या अशा प्लेट हव्या असतील ना तरी तुम्ही इथे मिळतील. यांच्याकडे 45 रुपयाला ही प्लेट मिळेल. आणि जर मोठी साईज घेतली तर याची काय प्राइस आहे? ही तुम्हाला ना 70 रुपयाला प्लेट मिळेल. मस्त आहे बघा, ही महिलांना वाण देण्यासाठी एक नंबर आहे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे. तुम्ही इथे जर स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. हे बघा, ही प्लेट आहे ना, ही 30 रुपयाला आहे. मस्त आहे बघा. यांच्याकडे ना 15 रुपयापासून तुम्हाला ना सगळ्या प्लेट्स वगैरे मिळतील. 15 रुपयापासून स्टार्ट आहेत. तसे जसे पाण्याच्या पण प्लेट हवे असतील ना त्या पण तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, असे ह्या टाईपमध्ये असे डबे पण जर हवे असतील ना ते पण मिळतात यांच्याकडे. 40 रुपयापासून यांच्याकडे हे डबे स्टार्ट आहेत, जे महिला हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकतात. क्वालिटी पण चांगली आहे. तुम्ही इथे जर स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. तुम्हाला हळदी कुंकूसाठी किंवा घरासाठी जरी घ्यायचे असतील ना तरी तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. हे बघा, असे छोटे छोटे बाउल पण आहे त्यांच्याकडे, मस्त आहे. हे बघा, यांच्याकडे छोट्या साईज पासून असे बाउल मिळतील. हा 45 रुपयाला आहे आणि हा कितीला आहे? 70 रुपयाला मिळेल हा. यांच्याकडे बघा, ह्या एवढ्या टाईपमध्ये अशा छोटी छोटी भांडी आहेत, आंब्या वगैरे आहेत, कंटेनर आहेत जेवणाचे. जर तुम्हाला घरगुती वापरासाठी जरी हवी असतील ना तरी तुम्ही ते येऊन घेऊ शकता. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. बाकीची पण अशी भांडी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, असे तुम्हाला इलेक्ट्रिक किटल आहेत, पुन्हा मिक्सर आहेत, ज्युसर आहेत. हे बघा, जर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन वस्तू घेऊ शकता. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. आणि महिलांना हळदी कुंकूसाठी पण अशी इथे भांडी मिळून जातील, जी 15 रुपयापासून स्टार्ट आहे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे ही जी भांडी आहेत ना, ह्यांच्याकडे रिटेल आणि होलसेल दोन्ही रेटमध्ये तुम्हाला मिळतील. जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही वस्तू मागून घेऊ शकता. हे तुम्हाला कुरिअर करतील. तर मी ह्यांचं सगळं नाव, नंबर, ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. हे बाऊल आहेत ना सगळे, हे 15 रुपयावाले आहेत.
हे 20 वाले आहेत,
हे सगळ्या गोष्टी 20 रुपयावाले आहेत.
दुसरे 25 वाले आहेत.
या प्लेट घेतल्या तर 25 रुपयाला आहेत. हे सगळं क्वांटिटीमध्येच घ्यावं लागेल ना एक डझनच्या.
हा इकडे 25,
याची काय प्राइस आहे? 25 रुपयालाच आहे. मस्त आहे.
हे 20 रुपये, 20 रुपये,
छोट्या प्लेट कशा आहेत? ह्या 20 रुपयाला आहेत छोट्या प्लेट. आणि ह्या कशा आहेत प्लेट?
हे 15 रुपये.
15 रुपयाला आहेत ह्या पण प्लेट.
हा
मस्त आहे, खूप व्हरायटी आहे बघा यात यांच्याकडे.
भरपूर आहे सगळे.
ह्याची काय आहे?
20 रुपये, 20 20 20.
30 रुपयाला आहेत. 20 रुपयाला आहेत. हे 20 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, या काकांकडे भरपूर व्हरायटी आहे भांड्यांची, जे महिला हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकतात. ह्यांचा पण शॉप आहे ना, हे बघा, साधना स्नॅकच्या बरोबर समोरच दादांचं स्टॉल आहे. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. मित्रांनो, तर आपण आलेलो आहे श्री स्वामी समर्थ अगरबत्ती सेंटर इथे. हे बघा, जर इथे जर तुम्हाला यायचं असेल ना तर हे बघा, हे इथे पण दादर रेल्वे स्टेशन आहे. वेस्ट साईडला आलात ना तर फ्रूट मार्केटमधनं सरळ चालत यायचं आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता स्वातंत्र्यवीर सावरकर मंडई आहे, त्याच्या बरोबर समोरच या दादांचं शॉप आहे, जिथे तुम्हाला जर हलव्याचे दागिने मकर संक्रांतीसाठी जर हवे असतील ना तर इथे मिळतात. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे दागिने आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती.
हे बघा, असे ना छोट्या मुलांचे हलव्याचे दागिने आहेत जे मकर संक्रांतीसाठी वापरू शकतात. हे बघा, हे 180 रुपयाला तुम्हाला हा पूर्ण सेट मिळेल. याच्यामध्ये दागिने आहेत, टोपी आहे, बासरी वगैरे पण आहे. 180 रुपयाला आहे. लहान मुलांना मकर संक्रांतीला हे हलव्याचे दागिने घालू शकतात. हे बघा, अशी महिलांसाठी असे तुम्हाला जर हलव्याचे दागिने जरी हवे असतील ना मकर संक्रांतीसाठी तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, असे असे नेकलेस टाईप आहे, मुकुट आहे, पुन्हा बाजूबंद आहेत, नेकलेस आहेत, बांगड्या आहेत, तसेच कानातले वगैरे पण आहेत. हे बघा, असं मंगळसूत्र वगैरे आहे, कमरपट्टा वगैरे आहे. हे महिला मकर संक्रांतीला हा हलव्याचे दागिने घालू शकता. याची काय प्राइस आहे? 500 रुपयाला पूर्ण हा सेट आहे. पुढे वेगवेगळ्या असे व्हरायटीमध्ये तुम्हाला हे हलव्याचे दागिने मिळून जातील जे महिला घालू शकतात. तसेच लहान मुलांसाठी पण असे आहेत. हे बघा, लहान मुलींसाठी पण जर तुम्हाला असे हलव्याचे दागिने जरी हवे असतील ना तरी ह्यांच्याकडे मिळतात. हे बघा, लहान मुलींसाठी पण असे मस्त दागिने आहेत. असा पूर्ण सेट आहे ना, याच्या बासरी बिसरी पण आहे याच्यामध्ये. हे बघा, माळ आहे, मुकुट आहे. हे तुम्हाला 200 रुपयाला मिळेल. यांच्याकडे ना असे वेगवेगळ्या प्रकारचे ना हलव्याचे दागिने आहेत, तर तुम्ही इथे आलात तर इथे येऊन बघून घेऊ शकतात. तर महिलांना हळदी कुंकूसाठी जर असे कुंकवाचे करंडे जरी वाण देण्यासाठी हवे असतील ना तरी इकडे आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे कुंकवाचे करंडे आहेत, तसे कुंकू वगैरे पण आहेत. हे बघा, असे वेगवेगळे आहेत. काय प्राइस आहे, कितीपासून स्टार्ट आहेत? हे बघा, यांच्याकडे ना 10 रुपयापासून कुंकवांचे करंडे तुम्हाला मिळतील. जर तुम्ही इथे आलात ना तर इथे येऊन घेऊन शकता. हे बघा, असे पण पाऊच पण आहे त्यांच्याकडे. हे पण 10 रुपयालाच आहे ना पाऊच?
100 रुपये डझन.
10 रुपयाला पाऊच आणि 100 रुपये डझन आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये हळद कुंकू दोन्ही आहेत. हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. जर तुम्हाला हे हलव्याचे दागिने जर घ्यायचे असेल ना तर या दादांच्या दुकानाला जरूर व्हिजिट करा. त्यांच्याकडे ना महिलांना हळदी कुंकूसाठी बघा वाण देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट आहेत, असे बाऊल आहेत. 15 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे. हे बघा, काय प्राइस आहे दादा याची बाऊलची? या हे बघा, हे 15 रुपयाला आहे.
ती 15 रुपयाला आहे.
या डझन 180 रुपयाने मिळेल. हे बघा, हे पण 15 रुपयाला तुम्हाला प्लेट मिळतील. हे बघा, अशा वेगवेगळ्या कलरमध्ये यांच्याकडे बाऊल असे उपलब्ध आहे त्यांच्याकडे. 15 रुपयाला, 180 रुपये डझनने मिळतील. आणि हे कसे ट्रे कसे आहेत?
ते 300ला 12.
300 रुपयाला 12. हे बघा, यांच्याकडे आहे ना या सगळ्या प्लेट आहे ना 15 रुपयापासून स्टार्ट आहेत. तर तुम्ही इथे जर आलात ना त्या दादांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. या दादांचा स्टॉल आहे ना साधना स्नॅक्सच्या बरोबर समोरच आहे. मित्रांनो, या दादाच्या स्ट्रीट मार्केटमध्ये ना आता मकर संक्रांतीसाठी तसेच महिलांना हळदी कुंकूसाठी जे वाण लागतात त्या सर्व प्रकारच्या वस्तू मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर तुम्ही या मार्केटमध्ये जरूर व्हिजिट करा. शक्यतो लवकर या, जेणेकरून तुम्हाला गर्दी कमी मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.